देशात नागरिकांना कुठे संघर्ष करावा लागेल याचा काही नियम नाही. जीवनाच्या प्रत्येक पावलावर माणूस संघर्ष करत असतो. सध्या असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून त्यावर अधिक कमेंट येत आहेत. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की त्या मुलाकडे बजाज कंपनीची पल्सर बाईक आहे. त्याचबरोबर त्याने हेल्मेटसुद्धा घातले आहे. परंतु तुटलेला पूल व्हिडिओत दिसत आहे. त्या मुलाला पूल ओलांडून पलीकडे जायचं आहे. मुलाने आपल्या पायातील बूट काढून घेतले, त्यानंतर गाडीचा स्टार्टर मारला. बघता बघता तो मुलगा ही गाडी घेऊन नदीत उतरला. त्याचबरोबर पुलाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचला सुद्धा. ज्यावेळी ती बाईक पाण्यात उतरवली त्यावेळी अनेकांना तो पाण्यात पडेल असे वाटलं होतं, पण त्या तरुणाने त्याच्या स्किलने पाण्यातून उत्तम पद्धतीने बाईक बाहेर काढली. मीडियामध्ये आलेल्या बातम्यांवरून हा व्हिडिओ आसाम राज्यातील असल्याचं सांगितलं जातं. तिथं नदीवर असलेला पूल तुटल्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी अधिक त्रास होत होता. मात्र याची अद्यापही पुष्टी झालेली नाही, पण हा व्हिडिओ नक्कीच व्हायरल झाला आहे. सध्या या व्हिडिओला नेटकरी कमेंट करत आहेत.